दोन हजार पंचवीसच्या या सरत्या वर्षास अनेक अनेक सलाम. हे वर्षा, हे दोन हजार पंचवीसच्या वर्षा तू जातोयस जातोयस तर आनंदाने जा, पण आमच्या पदरात आनंदी जीवनाचे सुख दे. आमचे जीवन उजळेल व आमच्या जीवनातील अंधार नाहीसा कर, हे वचन तू आम्हाला देऊन जा. कारण दोन हजार पंचवीसचं हे सरतं वर्ष आम्हाला आनंदी गेलं, तसंच पुढेही आनंदाने जाण्याचा तू आमचा मानस ठेव. आमच्या सर्वांच्या चेहऱ्यावर नेहमीप्रमाणे तू हास्य पसरव. आमच्या डोळ्यातील अश्रू गायब कर. <clears throat> उदास दुःखी मनांना आनंदित कर. त्यांच्या जीवनात आनंद, समाधान, सुख, शांती आण व जीवन आनंदी कर. कारण दोन हजार पंचवीसच्या वर्षात ज्यांना कुणाला काही दुःख झाले त्यांचे तू अश्रू, त्यांचं ते दुःखी मन तू गायब कर व त्यांना आनंदी कर. त्यांचं पुढील येणारं भवितव्य आनंदाने जगू दे, असा तू आशीर्वाद आम्हाला दे. सर्वांच्या जीवनात सुभाग्य आण, सुभाग्याचा तू प्रकाश आण व दुर्भाग्यरूपी अंधार आमच्या जीवनातून जाऊ दे. कारण सगळ्या मानवजातीवर, प्राणीमात्रांवर तू जर सुखाची बरसात केलीस तर हे वर्ष पुढील वर्षही आम्हाला आनंदाने जाईल, अशी तू आम्हाला वचन दे, असे तू आम्हाला आश्वासन दे. कारण प्रत्येकाच्या जीवनात सुभाग्य दुर्भाग्यरूपी असं अंधार असतो, तो दुर्भाग्यरूपी अंधार जाऊ दे व सुभाग्यरूपी उजेडाची तू बरसात कर, सुखाची तू बरसात कर. आमच्या जीवनात आनंद निर्माण कर. कारण कारण दोन हजार पंचवीसचे हे साल प्रत्येकाला कसे गेले हे ठाऊक आहे. प्रत्येकाच्या जीवनात प्रेमाची बाग फुलू दे. प्रत्येकाच्या नात्यात जो काही दुरावा आला असेल तो तू दूर कर.
सर्वांना प्रेमाच्या रेशमी धाग्यांनी एकत्र बांधून ठेव आणि आणि मनामनात, प्रत्येकाच्या मनामनात आनंदाचा दीप उजळव. कारण दोन हजार पंचवीस नंतर येणारं हे दोन हजार सव्वीसचं वर्ष आम्हाला आनंदाने, सुखासमाधानाने जगता येईल असे आश्वासन तू देऊन जा. तू जातोयस, पण जाताना आमच्या मनात हे सगळं आश्वासनाचं बीज तू रोवून जा. कारण एकमेकाच्या मनात असलेला द्वेष, राग, मत्सर, क्रोध तू नाहीसा कर व ही जी पृथ्वी आहे या पृथ्वीवरील सर्व मानवजातीला सुजलाम सुखधाम कर. नुसती मानवजातच नाही तर प्राणीमात्रांवरही तू दया कर. एकमेकाच्या मनात भाईचारा वाढू दे व एकमेकाच्या मनात प्रेमाचं बीज रोवू दे. कारण कारण आता खूपच उशीर झालेला आहे. दोन हजार पंचवीसचं हे वर्ष संपल्यानंतर दोन हजार सव्वीसच्या काळात प्रत्येकाच्या मनात वाईट भावना येत असतील तर त्या तू नाहीशा कर व चांगल्या भावनांनी आमचे मन भरून जाऊ दे. एकमेकाविषयी आम्हाला प्रेम वाटू दे. असं हे तू दोन हजार पंचवीसचं.